महायुतीचे लोकसभेचे उमेदवार स्मिताताई वाघ यांच्या प्रचारार्थ पाचोरा तालुक्यातील जारगाव, चिचखेडा, सारोडा, बागुलखेडा, डोकलखेडा, खडकदेवडा, वारसडतांडा या गावामध्ये आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत महायुतीचे उमेदवार स्मिताताई वाघ यांच्या प्रचारार्थ रॅली काढण्यात आली. यावेळेस जिल्हाप्रमुख शिवसेना रावसाहेब पाटील, तालुका प्रमुख शिवसेना सुनीलभाऊ पाटील, भाजपाचे मधुभाऊ काटे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेशभाऊ पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष अमोलभाऊ शिंदे, रमेशदादा वाणी, गोविंदभाऊ शेलार, वृंदावन हॉस्पिटलचे डॉक्टर निळकंठ पाटील, शिवसेना भाजपा चे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस गावातील नागरिकांनी महायुतीलाच मतदान करण्याचा असा त्यांनी निश्चय केला असे सांगितले. गावागावात प्रचार रॅलीला साथ देत आहेत. कमळाला मत द्या, ताईला साथ द्या असे घोषवाक्यांचे गावागावामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे.